तुझ्या अंगात लय कळा आहे, गणवेश बदल.
त्या मॅडमने आज अभ्यास दिला.
काय शिकवलं आज? करमलं का आज शाळेत? राहिले का? का रडत होते?
नाही.
आज आहे का?
काय खाल्लंय बघू?
साखर. पाठांतर म्हणजे हे करायचंय, प्रश्न लिहून पाठ करायचं.
साखर. दात किडते की साखरेनं? दात कशाने किडतात मग?
चॉकलेटने.
मग चॉकलेट खाते का नाही तू? मग काय खात असते दुकानातनं? काय आणल्यावर खा काय खाते?
दुसरं काय पण. धरतीच्या पाठांतर काय पण खाते.
दुसरं काय खाते? साबण खाते का निरमा?
प्रश्न लिहायचे.
दुकानात गेल्यावर काय खाते?
कुरकुरा, राजबती,
अजून?
कॅडबरीने पण किडतं दात.
ही प्रश्न म्हणजे असं प्रश्न लिहायचे का कसं लिहायचं?
कॅडबरी चॉकलेट एकच झालं. आणि साखर बी काय ह्याच्यापासून ती अं, काय चॉकलेट मध्ये बी साखर टाक.
मग असं प्रश्न म्हणजे असं
जा शाळेचे कपडे बदल.
लय दुखलं काय? लयच.
छोकल्या काय करते का?
थांब आता काय करतो.
चहा.
इथे इथे दुखतंय लय.
बघू चहापत्ती.
कुणाचा मामा?
कुणाला बनवला एवढा चहा?
नमू दीदीला तर चहा, काळा चहा आवडत नाही.
हां.
आणि दादा तर कामाला गेलाय, मग तू सुन मावस पी आता.
पट्टी लागल का तुम्हाला?
किती कुचका बोलते का तू?
काय कस का बोलले ग मम्मी?
थांब, मला काय सामान
तोंड बघ कसं झालंय. काय बी लावती तोंडाला, काय बी लावती या.
अगं कुठं काय लावलंय?
दही आणि हळद लावली होती का मग?
बेसन, दही आणि हळद.
काय बी तोंडाला लावते का ग? तुझं वय नाही अजून तेवढं काय बी लावायचं. चांगल्या त्वचेचं, नाजूक त्वचा असते, तुमचं वय नाही अजून ते. निबार त्वचा असते का नाही वीस वर्षाच्या पुढं, त्यांना लावायचं असतं काही बी तोंडाला.
निबारडक ताट सुन.
दूध होतं ना?
नव्हतं, नसलेलं आहे.
धरतीची मला प्यायचं दूध.
दोन पातील्यात आहे.
चार बनवलेलं.
तर बघा.
पण दोन पातीले आहे, एक पातील नाही बघायचं. आपलं हेच नाही घरात. तुम्ही कुठंच कुठलीच गोष्ट बघत नाही अगं छकुल्या.
कॅपॅसिटी कॅपॅसिटी बघायलाच नाही.
हा का बघायचं नाही बिलकुल.
हम्म.
दोन पात्या जर का घरात दूध असल.
अगं त्या दिवशी अण्णा मामाला आणि मम्मीला ह्याला चहा बनवला होता ना.
ए, पाणी आण प्यायला मला.
चला पाण्यात.
सकाळीच मी चहा क- चहा केलाय मी सकाळी व्यवस्थित ठेवलं.
कुठे ठेवलं तू?
दोन पातेले नाहीत का फ्रीजमध्ये?
नाही.
एकच आहे.
हम्म.
खरं बोला, मार खाचाल.
खरं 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 खरं.
लय कटरा करत असते कामाचा.
बघा ह्याचे डोळे लागतात डोळे.
बघ की काय बघ कशा आणते आता.
होय अगं सुनमा. एकच आहे.
तिथं कोण कोण जेवलंय? जेवण कोणी केलंय इथं आल्या आल्या?
मी तर नाही बाबा.
आम्ही.
मग मी तर खरंच नाही गेलं.
मला गार मारायचा बाळांनो, लय त्रास पण नाही द्यावा.
त्या भुंगीला काळजी असते सगळ्यांची. तू हाय बघ मला पाणी
पाय धुलं म्हणलं तर
इकडे बघ की बघ दीदी, बघ की कसली आहे.
पाजायला.
हिला म्हणलं तू ढोबळी नाही खाणार तर दे मला, तर दिली पण नाही, तर जाऊन किचनवर ठेवली. म्हणली मला खायची.
पण कसली आहे तू जेवण केलं बाळा, ती लहान आहे, तू झाडून झाडू तरी मारायचं.
ती जेवत होते अजून बी.
भांडणालाच उठते अगं काय तू तर.
बघ की तर सकाळी पण म्हणलं.
आणि नाही ती दोन दिवस नुसतं तिकडं मम्मी संग गेली, तिला वाटायला लागलं मी आमदारीनं झाले.
अगं तिला म्हणलं काय किती वाजले?
आणि मला नाही बाया हिथं करमत आणि मला लय तिकडं करत. आता लहानाची मोठी तरी तर झालीच घरात होय ग. आणि दादागिरी करायला लागली सगळ्या.
हा सकाळी मी काय म्हणलं
ही भुंगी इथं झाडून काढते, इकडे बघा.
दिसली.
आणि दादागिरी करायला लागली आल्यापासून त्या छकुली दिदीवर सण्यावर हेन तीन. आम्ही पण गेलतो कधीच्या काळे, आम्ही पण जाणार तुला ठेवून, आम्ही पण जाणार आहे बघ. मी चार पोरं घेऊन, ही दिदी सण्या नन्या आणि छकुली, तुम्ही राहा इथंच मग.
कुणाला लय मोठा कपड्यांचा ढिगारा आहे.
मला तर नाही.
मला तर मम्मी एवढाच ड्रेस आहे बघ, आणि तेवढं शाळेचं एक, मग ते शाळेत जाताना घालावं लागतं आणि घरी आल्यावर
अयो मम्मीने लाईट लावली.
नाही ते काळे कुळकुळीत आहे म्हणून म्हणलं दिसल तर तेवढेच त्याला वाचल्यावाने.
नाही ते मला कपडे.
ज्याला कपडे लय मोठे आहेत ना ढिगारा, त्यांना ही कपडे घ्या, ज्यांना घ्यायच्यात त्यांना.
मला अरे मम्मी माझं बघितलं दोन कप्पे आहेत मला, दोन दोन कप्प भरून कपडे आहेत. विचार तिला.
कपाटात चकुलीचे कपडे जर भरत होते म्हणती कपाटात दोन कप्पा भरलं तरी दाबू दाबू भरते. तर हे कुणाचं आहे? माझा आहे. ठेवलं. अगं हे कुणाचं आहे? माझा. शेवट कावीच्या कप्प्यात ठेवले कपडे छकुलीचे.
आता दी मला
काय ज्याला ज्या तुला एकच ड्रेस आहे की ग?
मग एकच
तुला एकच ड्रेस आहे की? पण मी ज्याला जास्त कपडे आहेत ना,
आता तर म्हणले की लय आहेत दोन कप्पा गच भरले.
मला दे.
नाही नाही मॅम काय म्हणलं होतं, ज्याला ज्या तुला किती ड्रेस आहेत, कोणाला
मम्मी
लय थोडे.
ड्रेस नाही तर तो म्हणले मला एवढा एकच ड्रेस आहे म्हणले ना.
आणि मी नंतर म्हणते की मला लय
मम्मी
मग मी म्हणलं ज्याला कपडे लय आहेत त्यांना ही घ्या ड्रेस.
आहे ते.
मला लय माहिती बाया कपडे, जाऊन बघ माझ्या कपडे.
दुधाचं पण आणखी तेवढं.
तिला लय आहे आणि तिच्या मापाचं बी नाही.
नसू दे की, मला लय कपडे आहेत, सगळं आहे ना डिमांड.
पण ते ह्यांना द्यायचं तिकडं गावात एक बाई आली त्यांना द्यायचं.
ते
काय गरज आहे?
घरात घरात नाही ठेवायचं, घरात नाही ठेवायचं.
डोंगराचं खेळ नाही का, जादूगर जादूगर.
नुसतं कपडे गोळा करते छोकली, नुसतं कपडे गोळा करते.
मला बुधवारी घालायला नसते तेच कपडे.
तू लुगडी घाल माझी, दोन परकर नवीन आणते.
नको मॅडम म्हणते, मॅडम म्हणते साक्षी आता दे तुझा एखादा ड्रेस मलाच, मी बसते तुझ्या जाग्यावर.
ए दही नाही,
काय दूध? अगं हे काय टाकले ती?
दूध काय दहीच असं
नाचला का?
नसला
साय आहे फक्त, मी फुकून फुकून ठेवले.
नसला.
शिवी देते ना मला.
ए बुंगे ह्यात होत मला थोडं बुंगेनं लयच वक्त चिळ तोंड केलं होतं ग. आण दूध.
दही नाही ते दूध आहे पण साय सायत नाही. साय साय ठेवल्यामुळे घट्ट झालंय.
मी पॅन्ट नाही घाल मी पांढऱ्या पॅन्ट नाही घालत, मला फक्त ही द्या, शर्ट द्या फक्त.
दही आहे का दूध आहे ते? काय म्हणते?
पांढरी तू घालू बी नको पॅन्टी.
पांढरी पांढरी पॅन्ट नाही घालत मी, मी फक्त शर्ट घालते उद्या एक.
बास बास बुंगे.
तुला हे कर काय का मी उद्या घालते.
हो का तिनं दूध ओतलंय ह्याच्यात, नासून गेला चहा.
ते फिट कर की जरा.
हा, तसं घाल वाटलं घाल, नाही तर राहू द्या.
अगं मला कोणी विचारतं का मम्मी तुला झंपर आहे का, मम्मी तुला
मम्मी, तुला
माहिती आहे
साडी
झिंपर आहे का?
तुझ्याकडे, तू बघ की तुझी बॅग एकदा उचकून.
आहे का?
नाही जम्पर
मम्मी, तुला झिंपर आहे का, साडी आहे का, घे वाटलं तर.
ए कसलं कसलं घेईन का?
हाय का त्या जम्परला कुठं तरी आकार जरा तरी? त्या जम्परांना अंगात घातलं की पोतं
आहे का झिंपर?
बनवू.
घातल्यावानीच हाय.
मी
अगं तुमच्यासाठी मला आरी पडून माझा पार अंगाला कुठं हाडकं राहिली नाही, ते नुसते हाडकं राहिले ते या टॉर्च नको.
टॉर्च नको चमकू माझ्या डोळ्यावर.
मग तुला कोण म्हणते हाडकं राहू दे, खा की जरा.
काय खाऊ तुम्हाला खाया घालता घालता नाकी नळ आलं या.
राहू दे बाबा, मी आता खातच नाही.
खायचं होतं बाहेर सोन बघ बरं कशी हाया.
चांगलं लागत नाही.
कसे आहे?
काय
हो हो, तुला खाते पिते म्हणती, जाडजूड म्हणती तू, सगळ्यांचं वसाय खाते म्हणती तुला.
मला होय.
नाही ग, पण ती खाऊन पिऊन असते का नाही तू?
का काय कोण मी गाव खाल्लं. अगं सकाळी जर मी एक चपाती नेली तर तू म्हणती तुझा डबा आला का गं सोनू महागारी मला खायचा आहे. एक चपाती ना अर्धी चपाती मी तुझ्यासाठी आणते. तो आले आल्या मी खायला माझ्याकडे पैसे नसतात का? हा खायला आणा तुम्हाला मग मी डबा अर्धाच खाते ना अर्धा माघारी आणते तरी तशी म्हणते का होय ग माकडे.
छकुलीला लय ड्रेस आहे तर.
नाही ग, मला असं एकच दिवस घातले फक्त.
हा बाबा, मला तर बड्डेला सुद्धा घेतला नाही, मला तर बड्डेला सुद्धा घेतला नाही ड्रेस.
काय नाही, एक शाळेचा आणि एक ह्या अंगातला आहे, दोन बाद झाले. बाकीचं आहे का ना ते बोचकं बांध आणि उशी कर मला.
ए बाबा तुटल्या
हे ड्रेस देऊन टाक सोनीला.
मला तर साधा बड्डेला सुद्धा ड्रेस घेतला ना बड्डेला.
माझी मावशीच आहे, माझी मावशीच आहे चांगली, ती देते मला एक दिवस. मला फक्त म्हणली पांढरी पॅन्ट तू घालू नको.
मला कपडे आहेत लय, पण फाटले तर.
तुझ्या अंगाला काटच आहे तर काय हो? नाहीतर ना हे एक ड्रेस नाण्याला दे आणि एक सण्याला दे.
मग मला एक बाबलीचा काटा आहे,
मला भरपूर कपडे
वाढण्या दिदी लागली.
मला दे काटा, मी देतो माझ्या कोणत्या तरी बहिणीला.
वाढण्याच्या दीदीला कमरेत एक बांधायची आणि गळ्यात एक टाकायची.
काय
मला दे कोणत्या तर, माझं काट्याने सगळं ड्रेस फाटतात, ते जाट जुट आहे, म्हणजे
आवा
अगं तू फारसान खाल्लं जेवण केलं तरी
माझं नाही फाटायचं.
काय म्हणला कोणास ठाव गडे तू.
आव आहेच का?
आणि त्यांनी नाही खाल्लं.
तुला द्यायचा का एखादा ड्रेस?
आहे ते मला दोन तीन कप्पा भरले.
नाही आता ह्या फित बायांचा ड्रेस हाय, ह्यांचा विषय चाललाय आणि तू मध्ये चाललाय. मला तर कपडे लय आहेत पण लय फाटले ते.
मला दे, मी देतो कोणाला तरी.
कुणाला तरी म्हणजे इथं आम्ही
आ,
कुणाला देतोय?
इथं आमच्या ह्याच्यासाठी भांडणं लागली, तू कुणाला तरी देतो होय, त्या कुणाला तरी बी हाणीन आणि तुला बी हाणीन.
अगं तुला देतो नाही दोघांना तुमच्या मधलं.
मग त्यातला एक ड्रेस राहू दे मला,
पिवळा वाला राहू दे मम्मी.
मला राहू दे पिळवा.
पिवळा पिवळा चांगला बोले.
लाल पिवळा निळवा
ते सोनीला देऊन टाकते ड्रेस दोन्हीच्या दोन्ही पण.
धरतीची आम्ही लेकरं, मातीवाली धरतीची आम्ही लेकरं, अंगाती गाऊया
विचार तिला पाहिजे का?
नको.
नाही म्हणणार.
सुनमा, कायच म्हणा नाही, नसेल पाहिजे जाऊ दे.
विचार की तू एकदा मला ड्रेस पाहिजेत का तुला?
मम्मा मम्मा तुला ड्रेस पाहिजे का?
सन्मा
पाहिजे का मोठी विचारते.
सन्मा अहो पण म्हणा नाही. आय सन्मा
काय काय पाहिजे?
ड्रेस पाहिजे का?
<laughs> थोबाड कसलं गेलंय बघत ते.
मोठ्याला सर मला हळूच ड्रेस पाहिजे का? आणि समजा ती नका म्हणली तर
पण पाहिजे ना मला, पाहिजे मला.
बरं असं कर, अं, एक तू घे आणि दोन तू घे.
पण दोनच आले.
इथं दोनच आहेत.
मग एक तू घे, म्हणजे तुझ्या अंगातला तू घे.
दे तिला दवाखान्यात जायला.
नाही, एक सण मला दे आणि एक तुम्ही तुझ्या अर्धा अर्धा घ्या. एक खालचं हिने घ्या आणि एक वरचं हिने घ्या.
मग काय करा, ओढणी द्या, ओढणी दिदी द्या.
पॅन्ट हिने घ्या आणि वडणी हिने घ्या. आणि वडणी इथं बांधा एकाने आणि एकाने वरचं उचलून घ्या.
सोनीला दे टॉप, तू घे पॅन्टी, मला द्या.
जम्पर परकर घाल.
मला पॅन्ट द्या ती, मला शर्ट द्या.
नाही मला टॉप दे, कारण लेगीज आहेत माझ्याकडं. तू पॅन्टी घाल,
तू पॅन्टी घाल आपल्या.
त्याच्यावर काय घालू, वडणी घेऊ का?
ओढणी तुला द्यायची, जम्परवर घाला.
नाही वडणी मला पाहिजे.
जम्पर ती परकर जम्परवर घाल.
तर हे ड्रेस का नाही आपल्या सोन्यासाठी आहेत आणि तिला बसत्याला पण व्यवस्थित.
आणि त्यासाठी लागले ती भांडणं.
दोन्हीच्या दोन्ही बघू आता सकाळच्याला ते ड्रेस घालून उद्या आहे का नाही.
तर बाय.
छकुली झाली बघा आंबट चिट.
अगं बाळा तू पण घाल, तू पण घाल, फक्त तू पॅन्टी पांढऱ्या खराब करशील, मग तू फक्त टॉप घाल वर पॅन्टी घाल.
आंबाटची लिंबावानी.
पावसा पाण्याचा दिवस आहेत आणि तुला किती कपडे आहेत ग?
हम्म
अगं सोन्या तीन वर्षापासून कपडे हिनं जी ठेवल्यात, अगं त्या हिला देऊ दे तिला देऊ.
आणि देत बी नाही, नाही कुणाला देत बी नाही, त्या कावेरीचं घालून देत नाही. आणि नुसते ठेवून तर काय करते काय माहिती.
नाही नाही, मी घालणार आहे का कवा तरी.
पट्टी माझी काय नाही.
मी नाही, मी घालणार देते फेकून आता.
जुनी कपडे लय दिवसाची कुजलेली कपडे सुद्धा घरात ठेवणे.
नवीच कपडे आहेत ती, पण ठेवून कुजल्या.
एक तर ड्रेस कवा घेतलेला आहे
कोणता
ले मला लागतंय.
दुसऱ्याला घेतलेला ती
काय माहिती, नवाच्या नवाच आहे अजून. मला वाटतं एक दोन एक बार मी घातला असन आणि एक बार तू घातला असन.
कोणता?
ते जाळीचा धागा
दिव्या जगा.
हा
अगं मम्मी, ते नुसतंच घाऊ वापरे घालू काढू का आता मी? ओ बापू होते की नाही का नाही घातला पण तिथून पुढं
घाल बुधवारी पण अगं घालायचं शाळेत काय होतं.
कवा बी शाळेत जाताना घाल ना.
मॅडम म्हणतात लग्नाला आलाव काय?
बरोबर आहे की एवढं चकचक, एवढं चकचक. बरोबरच आहे की. मग एवढं चकचक जायचंच नाही ना एवढा मेकअप करून.